शारदीय नवरात्र उत्सवाला बावीस सप्टेंबर पासून सुरुवात झाली आहे आणि आज शारदीय नवरात्र उत्सवाचा नववा दिवस आहे. आणि शारदीय नवरात्र उत्सव चालू झाल्यापासून आपण बघतो की कोल्हापूरमध्ये नवदुर्गांचं दर्शन घेण्यासाठी अनेक महिला उत्सुक असतात आणि हे नवदुर्गा दर्शन घेण्यासाठी आपल्या कोल्हापूरमधून के एम टी बसेस अ, ची सोय केली जाते. तर त्या के एम टी बसेसची अ, आतापर्यंत किती फेऱ्या झालेल्या आहेत, तसंच महिलांचा कसा प्रतिसाद मिळतोय हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आज आपल्याबरोबर आहेत इथले अ, दुर्गा इन्चार्ज अ, सुनील पाटील सर. अ, नमस्कार सर.
नमस्कार, मी सुनील पाटील, दुर्गा दर्शन इन्चार्ज.
हा. अ, तर आतापर्यंत आपल्या पहिल्या दिवसापासून नवदुर्गासाठी कसा आपल्याला प्रतिसाद मिळालेला आहे?
यावर्षी पावसामुळं अ, विदर्भात आणि अ, साधारणतः एकंदरीतच पंधरा मे पासून पाऊस असल्यामुळं प्रतिसाद थोडा कमी आहे, पण तरी सुद्धा आतापर्यंत आमच्याकडं अ, जवळजवळ अडतीस खेपा गेलेल्या आहेत नऊ बावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत आणि जवळजवळ बाराशे तीस प्रवाशांनी प्रवास केलेला आहे आणि त्याचं उत्पन्न साधारणतः दोन लाखाच्या आसपास गेलेलं आहे.
बर. आणि आतापर्यंत तुम्हाला जो महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे तो दरवर्षीपेक्षा जास्त आहे की कमी आहे?
नाही, दरवर्षीपेक्षा यावेळी कमी आहे. दरवर्षी माझ्या अ, जवळजवळ पन्नास खेपा जातात, तर यावेळी जवळ एक दहा दहा बारा खेपा कमी गेलेले आहेत.
म्हणजे ह्याचा परिणाम का झाला असं तुम्हाला वाटतंय?
अ, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि त्यामुळे प्रवाशांना या जाण्या येण्यासाठी होणारी अडचण, त्यामुळं अ, हा अ, उत्पन्नात तफावत आलेली आहे.
म्हणजे मराठवाड्यात अ, ज्या आपल्या महिला किंवा अ, जे आपली लोक राहतात ती इकडं नवदुर्गा दर्शनासाठी इथे येतात आणि आपल्या के एम टी बसमधून ते नवदुर्गेचं दर्शन करतात.
हो हो, तसंच आहे. पण यावेळी पावसामुळे त्यांचंच अतोनात नुकसान झाल्यामुळं पूर्ण मराठवाडा, विदर्भ, जालना इकडून एकही प्रवासी आम्हाला मिळाले नाहीत. आता जे मिळाले ते kolhapur, सांगली, सातारा या विभागातून आलेले आहेत प्रवासी.
आता अ, आपल्या नवदुर्गा दर्शन दिवसातून किती फेऱ्या होतात?
दिवसातून साधारणतः चार ते पाच फेऱ्या होतात. दरवेळी अ, आठ नऊ असे होतात, पण यावेळी अत्यल्प प्रतिसाद असल्यामुळे चार ते पाच फेऱ्या चालू आहेत.
किती वाजता सकाळी बाहेर पडतात दर्शनासाठी?
सकाळी नऊला पहिली फेरी जाते आणि शेवटची फेरी आमची एक वाजता जाते, दुपारी एक वाजता.
दुपारी.
साधारणतः साडेचार ते पाच तास आमचा दर्शनाचा कालावधी आहे. त्यामध्ये आमच्या गाडीमध्ये कंडक्टर मार्गदर्शक म्हणून आम्ही पाठवतो आणि त्या मार्ग कंडक्टरच्या मार्गदर्शनानुसार या पंधरा देवींचं दर्शन घडवलं जाते.
अ, तर आता आपण बघितलं की अ, सुनील पाटील सरांनी आपल्याला अ, दुर्गा दर्शन कशा पद्धतीनं होतं, तसंच या वर्षीच्या दुर्गा दर्शनामध्ये मराठवाड्यातील पावसामुळे कसं अ, त्याचा परिणाम झालेला आहे अ, हेही आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.